नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सासऱ्याचे 3-4 महिलांशी अनैतिक संबंध आणि सून सासऱ्याच्या खोलीत गेली, पुढे काय घडलं हे सविस्तररित्या आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पण तत्पूर्वी CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. एका व्यक्तीचे 3-4 महिलांसोबत अनैतिक संबंध असतानाही सुनेकडे शारीरिक सुखाची मागणी करणाऱ्या सासऱ्याची हत्या केल्याची घटना गाझियाबादमधील गोविंदपुरममध्ये घडली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून महिलेला अटक देखील केली आहे. पती सिंग वय 64, राहणार कवीनगर, गाझियाबाद असे हत्या झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. पती सिंग याच्या पत्नीचे आणि मुलगा जितेंद्र यांचा 4 वर्षांपूर्वी कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. त्याच्या विधवा सुनेसोबत वाद सुरू होता आणि ती न्यायालयाच्या आदेशानुसार 4 महिन्यांपूर्वी तिच्या 2 मुलांसह येथे राहायला आली होती. त्यांनी त्यांच्या घरात एक मजल्यावरील भाडेकरू देखील ठेवला होता. आरतीचा शुक्रवारी रात्री तिच्या सासऱ्यांशी पुन्हा वाद झाला. यावर तिने मोठे पाऊल उचलण्याचे ठरवले. सुनेने तिच्या दोनही मुलांना खोलीत टीव्ही पाहण्यास सांगितले. तिने टीव्हीचा आवाज वाढवला आणि मुलांच्या खोलीचा दरवाजा बाहेरून बंद केला. यानंतर ती तळमजल्यावर असलेल्या तिचे सासरे पती सिंग यांच्या खोलीत पोहोचली आणि दरवाजा बंद केला. प्रथम तिच्या सासऱ्यांचे कपडे काढले आणि नंतर तिने क्रिकेटच्या बॅटने हल्ला केला. सासऱ्यांचा श्वास थांबला नाही तोपर्यंत ती मारत राहिली. सासऱ्यांची हत्या केल्यानंतर पुन्हा ती मुलांकडे गेली. दरम्यान दुसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या भाडेकरूने पती सिंग यांच्या खोलीतून रक्त वाहत असल्याचे पाहिले आणि पोलिसांना माहिती दिली. पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. ACP स्वतंत्र कुमार सिंगही घटनास्थळी पोहोचले तेव्हा वृद्धाचा मृतदेह नग्न अवस्थेत होता. रात्री पोलिसांनी सून आरतीची चौकशी केली. सुरुवातीला ती दिशाभूल करत राहिली. तपासादरम्यान तिने सांगितले की सासऱ्याचे 3-4 महिलांशी अनैतिक संबंध होते. सासरा रात्री महिलांना आणत होता, त्यामुळे एखाद्या महिलेनेच खून केला असावा. जेव्हा पोलिसांनी तिची कसून चौकशी केली तेव्हा तिने सासरा शारीरिक सुखाची मागणी करत असल्यामुळे खून केल्याची कबुली दिली. पोलीस पुढील तपास करत आहे. तर या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या CM marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.